त्यांची सभा आहे, कशा प्रकारचं नियोजन आहे?
स्पॉट तर आपण आपण स्पॉटवरच आहोत. अत्यंत सुंदर असा हा स्पॉट आहे आणि मोदीजींनी जी सभा आहे ती या महिन्याच्या तीस तारखेला आहे. उद्यापासून संपूर्ण त्याची तयारी चालू करणार आहोत. मग सगळं लेवलिंग लेवलिंग तर ऑलरेडी लेवल्ड आहेच, पण जिथं जिथं जे जे काय करा पण करावं लागेल ते निश्चितपणे केलं जाईल. काही दोन तीन पोल शिफ्ट करायचे आहेत आणि त्या व्यतिरिक्त जे संपूर्ण मंडप आपण उभं करणार आहे या ठिकाणी, तो साधारण त्याची कॅपॅसिटी एक लाखाच्या आसपास ती असणार आहे. ते संपूर्ण त्या नियोजनसाठी आज संध्याकाळी मी बसतोय. पण अशी हे मागच्या वेळेस जेव्हा जेव्हा आम्ही सभा घेतली होती सातारला, तर ह्यावेळेस सगळ्यांचं म्हणणं पडलं की आपण कराडमध्ये घेऊ आणि त्यामुळे आम्ही कराडचं नियोजन केलं. हे दोन मोठे शहर आहेत संपूर्ण या मतदारसंघातले, सातारा आणि कराड. त्यामुळे कराड परिसरात लगत असणारा जो पाटण, त्यानंतर दक्षिण आणि उत्तर कराड आणि इकडनं पण बाकीचे पण येतील. मागच्या वेळेस कसं होतं की लांब असल्यामुळं बऱ्याचशा लोकांना पोचता येत नाही वेळेत, पण तरी देखील संपूर्ण सहाच्या सहा मतदारसंघातनं लोकां लोक या ठिकाणी उत्स्फूर्तपणे येतील आणि मोठी विराट सभा होईल.